बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना अंतर्गत आपण आज माहिती बघणार आहे. तर या योजनेअंतर्गत भरपूरशा विद्यार्थ्यांना ह्या लाभ मिळतो आणि भरपूरशा लोकांना हा लाभ मिळतो. शिक्षणासाठी ही योजना असणार आहे. तर डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, अप्लाय कसे करायचे, संपूर्ण प्रोसिजर हे सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर परंतु त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स 9834 या चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, ह्या योजनेचं नाव असणार आहे, तुम्हाला दाखविलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. तर 2025ची ही योजना असणार आहे. तुम्हाला प्रतिवर्ष हे 51,000 रुपये मिळणार आहे, इथं तुम्ही बघू शकता. तर बघा, संपूर्ण माहिती दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे, जी आर्थिकदृष्ट्या गरीब आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी आवश्यक सहाय्य आणि आश्रय पुरवते. या योजनेचे मुख्य उद्देश गरीब, अपंग, अल्पसंख्याक आणि अन्य मागासवर्गीय विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी सुविधा घेणे. तर ह्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणे याच्यासाठी ही सुविधा असणार आहे. तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी स्वाधार योजनेचे उद्दिष्ट. तर आर्थिक दृष्ट्या गरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आधार देणे हे योजनेच्या अंतर्गत असणार आहे. अनुसूचित जाती विद्यार्थ्यांना शैक्षणिक व सांस्कृतिक वर्धनासाठी मदत करणे, विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि योग्य आश्रय प्रदान करणे, ज्यामुळे त्यांना शिकण्याच्या वातावरणात सुधारणा होईल. विद्यार्थ्यांचे मानसिक आणि शारीरिक सशक्तीकरण करणे, शाळा, कॉलेज आणि विविध शैक्षणिक संस्था या विद्यार्थ्यांचा आवश्यक सहाय्याने आणि मार्गदर्शक उपलब्ध करून देणे हे योजनेचे मुख्य उद्देश असणार आहे. स्वाधार योजना कोण असू शकतात? तर बघू शकता इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी स्वाधार योजनेचा लाभ मुक्त खालील विद्यार्थ्यांनी मिळू शकतात. म्हणजे कोणते विद्यार्थी ह्या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकते हे इथे दिलेले आहे. तर बघू शकता तुम्ही माहिती. आर्थिकदृष्ट्या गरीब पण शालेय किंवा उच्च शिक्षण घेऊ इच्छिणारे विद्यार्थी, अनुसूचित जाती म्हणजेच SC कॅटेगरीचे असणार आहे, अल्पसंख्याक सामुदायिक विद्यार्थी, राज्याच्या सीमारेषेवर असलेल्या भागातील विषय ग्रामीण आणि आदिवासी भागातील विद्यार्थी ह्या लाभ घेऊ शकतो. ज्यांना घरगुती परिस्थिती किंवा भौतिक साधनांचा अभावामुळे शालेय किंवा उच्च शिक्षणात अडचण येत असतो, तर ते विद्यार्थी देखील इथे लाभ घेऊ शकतो. स्वाधार योजना इथे बघू शकता, भरपूरशी माहिती आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे करून देतो. बघा, स्वाधार योजना महाराष्ट्र राज्यात दरवर्षी व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक महाविद्यालयांची आणि संस्था वाढत असते. त्यामुळे उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. विशेषतः अनुसूचित व नवबौद्ध विद्यार्थ्यांची संख्या हा महाविद्यालयामध्ये वाढत असल्यामुळे दिसून येत आहे. परंतु याचवेळी या सर्व विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळवणे कठीण होत आहे. शासकीय वसतिगृहांमध्ये मर्यादित जागा असल्यामुळे अनेक विद्यार्थी वसतिगृहामध्ये राहण्यास असमर्थ ठरतात. यामुळे या विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणासाठी आणि शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या आरामदायक व सुरक्षित निवासी उपलब्ध होत नाही. परिणामी त्यांना उच्च शिक्षण आणि देण्यासाठी अनेक आर्थिक अडचणी समोर जावे लागतो. अडचणीच्या या परिस्थितीत अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासात अडथळे येतात. तर त्यासाठी ह्या योजनेचा लाभ असणार आहे त्यांच्यासाठी, जे गरीब आहे त्यांना अडचण येत असतो. परंतु तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाची माहिती आपण तुम्हाला या चॅनलवरती देत असतो. या समस्या विचारून बघा, या समस्या विचार करून आणि या समस्यावर विचार करून महाराष्ट्र राज्य सरकारने अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शासनाने या विद्यार्थ्यांना मॅट्रिकोत्तर व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक शिक्षण घेता यावे यासाठी यांनी योग्य सुविधा उपलब्ध करून देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय वसतिगृहातील जागांमध्ये वाढ करून विद्यार्थ्यांना अधिक सुविधा मिळवून देण्यासोबतच भोजन, निवास आणि इतर शैक्षणिक सुविधाही उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यामुळे या विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणात कोणत्याही प्रकारच्या अडचणी, समस्या न करता योग्य मार्गदर्शन आणि सर्व आवश्यक सुविधा प्राप्त होतात. या उपाययोजनेमुळे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना अनेक आर्थिक अडचणी कमी होतात, त्यांचे उच्च शिक्षण सुरू ठेवण्याचा मार्ग मोकळा होईल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रवास यशस्वी होईल. महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत होईल आणि समाजातील मार्गदर्शन, जसं काही मागासवर्गीय असणाऱ्या काही विद्यार्थी मागासवर्गीय असतो, तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात सुधारणा करण्याची संधी मिळेल. तर त्यासाठी ही योजना असणार आहे. तर बघा, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर, तर बघू शकता यांच्यासाठी यांनी ही सूचना यांच्या नावावर हे योजना काढलेली आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना अंतर्गत मिळणारा लाभ, तर तुम्हाला लाभ कोणता मिळणार आहे? तर बघा, इथं भरपूरसे लाभ, इथे 5 प्रकारचे इथे लाभ दिले जात आहे. आश्रय सुविधा, लाभार्थी विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि आधारदायक आणि आरामदायक आणि तुम्हाला इथे कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही अशा प्रकारचे तुम्हाला इथे जागा दिली आहे. इथे तुम्हाला बघू शकता, लाभार्थी विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि आरामदायक आश्रय पुरवला जातो. या हॉटेल सुविधा, निवास, भोजन आणि इतर आवश्यक सेवांचा समावेश असतो. आता शालेय कॉलेज शुल्क सवलत, विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय कॉलेज शुल्काच्या बाबतीत सवलत दिली जाते किंवा पूर्ण शुल्क माफ केले जाते. शैक्षणिक सहाय्य, विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण व मार्गदर्शन मिळवण्यासाठी तज्ज्ञ शिक्षणांची मदत जाते, म्हणजे त्यांना मदत ही केली जाते. तसेच त्यांना आवश्यक असलेल्या शालेय साहित्याचे वितरण केले जाते. तसेच आर्थिक सहाय्य, काही परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक असलेले इतर खर्चांसाठी आर्थिक सहाय्यता देखील इथे केली जातो. म्हणजेच आता इथे पाचवा पॉईंट विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे इथे विद्यार्थ्यांना शिक्षण आणि इथे तुम्हाला स्कॉलरशिप देखील मिळणार आहे आणि तुम्हाला इथे रोजगार देखील मिळणार. इथे बघू शकता, स्वयंरोजगार व कौशल्य विकास, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या सोबतच विविध कौशल्य विकास कार्यक्रम आणि स्वयंरोजगार साधनांच्या बाबतीत मदत केली जातो. इथे बघू शकता स्पष्टपणे इथे योजनेअंतर्गत तुम्हाला रोजगार मिळणार आहे असे तुम्हाला सांगितले आहे. त्यानंतर बघा, अर्ज प्रक्रिया कशी करायची तर ते देखील तुम्हाला सांगतो. नवीन शपथपत्र देण्यात आले आहे तसेच अपलोड करा. तर सिंपल शपथपत्र हमीपत्र डाउनलोड करा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी तुम्हाला हे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल, टेन्शन घेऊ नका. तर ह्या लिंकद्वारे तुम्ही अर्ज देखील करू शकता. तर या अर्जामध्ये तुम्हाला भरपूरसे चेंज करावं लागणार आहे. तर या PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर एक PDF झाली. त्यानंतर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी स्वाधार योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. 1. अर्ज कसा करावा? विद्यार्थ्यांना संबंधित शैक्षणिक संस्थे किंवा शासनाच्या सामाजिक कल्याण विभागातील स्वाधार योजने कार्यालयात प्रत्यक्ष अर्ज सादर करावा लागतो. ऑनलाईन अर्ज डाउनलोड करण्याची लिंक इथे आहे. आता अर्ज एक हमीपत्र ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. त्याची PDF दिलेली आहे. त्यानंतर एक अर्ज अजून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, तर तो अर्जाचे नाव असणार आहे, बघू शकता तुम्हाला इथे अर्ज दाखवले आहे. हा अर्जाची देखील मी तुम्हाला PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. काही राज्यांमध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज प्रक्रिया तपासता येईल. तर याची देखील मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे त्या लिंकचा इंटरफेस असणार आहे. तर हे देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची येथे लिंक क्लिक करा, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तिथे तुम्ही क्लिक करून ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. अर्जदाराने अपलोड करण्याची कागदपत्रे, आता तुम्हाला कागदपत्रे इथे लागणार आहे. बघा इथे भरपूर 16 तुम्हाला कागदपत्र लागणार आहे. आता महत्त्वाचे कागदपत्र असणार आहे, तर व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल, तर तुम्हाला मी शॉर्टकटपणे कागदपत्र सांगतो. अर्जदाराचे फोटो इथे लागणार आहे, अर्जदाराची सही इथे लागणार आहे. तर क्लिअर आणि स्पष्टपणे तुम्हाला इथे लागणार आहे. तुम्हाला कुठली ब्लर फोटो किंवा लाईट आलेली फोटो किंवा एकदमच कमी जास्त असलेली फोटो तुम्हाला इथे लागणार नाही. क्लिअर फोटो इथे लागणार आहे, ते तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर. जातीचा दाखला म्हणजेच तुम्हाला इथे कास्ट प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर आधार कार्डची प्रत तुम्हाला इथे लागणार आहे. बँक खाते उघडल्याचा पुरावा, आधी इथे बघू शकता बँकेसंदर्भात महत्त्वाची इथे अपडेट सांगितलेली आहे. बँक पासबुक पहिल्या पानाची प्रत हे तुम्हाला इथे लागणार आहे. बँक स्टेटमेंट प्रत किंवा रद्द केल्याची चेक यापैकी एक कागदपत्र अपलोड करू शकता. इथे स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं गेलं आहे. बँक पासबुकाची पहिल्या पानाची प्रत तुम्हाला इथे लागणार आहे किंवा स्टेटमेंटची प्रत तुम्हाला इथे लागणार आहे. आता उत्पन्नाचा दाखला, ज्यालाच आपण इन्कम सर्टिफिकेट देखील म्हणतो, ते देखील तुम्हाला लागणार आहे. पण ते उत्पन्नाचा दाखला कसा लागणार आहे? तहसीलदार किंवा उच्च अधिकाऱ्यांद्वारे दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. आता त्याच्यावर ग्रीन मतलब ऑनलाईन सिग्नेचर असलेले तुम्हाला इथं उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. आर्थिक राहत असलेल्या रूमचा जिओग्राफिक लोकेशन असलेला फोटो तुम्हाला लागणार आहे. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणावर राहत असाल, कुठं पण राहत असाल तुम्ही, तर तुम्हाला तिथच्या विद्यार्थ्यांच्या निवासस्थानाचे फोटो ज्यात जिओग्राफिकल लोकेशन स्पष्टपणे दिसत असेल अपलोड करणे आवश्यक असणार आहे.
महाविद्यालयातील बोनाफाईड तुम्हाला इथे लागणार आहे. बँक खाते आधार क्रमांकची सलग केल्याबद्दलची पुरावा, म्हणजेच तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे त्याची तुम्हाला पावती बँकेतून घेऊन यायची आहे, तर तुम्हाला ते पावती देखील लागणार आहे. त्यानंतर बघा, शेवटच्या शिकलेल्या वर्गाची TC. आता तुम्ही जसं की 12वी शिकले असाल आणि तुम्ही 12वी शिक्षण झाल्यानंतर तुम्ही फर्स्ट इयरमध्ये गेले असाल तर तुम्हाला 12वीची TC तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर बघा, स्थानिक रहिवासी नसल्याबद्दलचे प्रमाणपत्र. अर्जदार स्थानिक रहिवासी नसल्याच्या प्रमाणपत्र जर आवश्यक असेल अपलोड करणे आवश्यक आहे. तर बघू शकता, जर आवश्यक असेल अपलोड करणे आवश्यक आहे तर तुम्हाला ते प्रमाणपत्र लागणार आहे. मेस भोजनालय खानावळ यांची बिलाची पावती. आता मेसची पावती तुम्हाला कुठून मिळेल तर बघू शकता, जिथे भोजनालयाचं दुकान असेल, मोठं दुकान असेल किंवा एखाद्या हॉटेलमधून तुम्हाला ती पावती घेऊन यायची आहे तर तिथे भेटत असतो. तर तुम्हाला ते पावती इथे घेऊन यायची आणि तेच तुम्हाला जोडायची आहे. किंवा मेसच्या डब्याच्या ठिकाणी तुम्हाला ती पावती मिळत असेल तर तुम्ही ते पावती देखील जोडू शकता. उपविभागीय अधिकारी, उपजिल्हा अधिकाऱ्याची त्यांनी दिलेल्या रहिवासी दाखला. आता बघू शकता तुम्हाला अर्जदाराची रहिवासी दाखला जो उपविभागीय अधिकारी किंवा उपजिल्हा अधिकारी त्यांच्या हाताखालचा तुम्हाला रहिवासी दाखला लागणार आहे. मागील सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत देखील तुम्हाला लागणार आहे. मागील शैक्षणिक सत्राची गुणपत्रिका म्हणजेच मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. मागील वर्षाची मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. चालू वर्षाचं तुम्हाला काहीच लागणार नाही, सिर्फ तुम्हाला बोनाफाईड लागणार आहे. शपथपत्र, हमीपत्र मी तुम्हाला वर सांगितलं आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. भाडे करारनामा ह्या तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे तर बघा, कृपया लक्षात ठेवा, वरील कागदपत्रांची प्रत्येक प्रत स्पष्ट आणि वाचनीय असावी, म्हणजे क्लिअर कट असावी, की इथे काही खोडतोड नसावी आणि क्लिअर फोटो असावी, ब्लर फोटो नसावी. सर्व कागदपत्रे अर्जासोबत वेळेवर अपलोड करा, त्यामुळे अर्ज प्रक्रिया त्वरित आणि योग्य रीतीने पूर्ण होईल. रिन्युअल करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. आता रिन्युअल सादर करत असताना तुम्हाला आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. तर इथं बघा, तुम्हाला कागदपत्र सांगतो. चालू वर्षाचा बोनाफाईड प्रमाणपत्राची प्रत तुम्हाला इथे लागणार आहे, चालू वर्षाचं लागणार आहे बरं का. मागील वर्षाची गुणपत्रिका तुम्हाला लागणार आहे. जातीचा दाखला म्हणजेच कास्ट तुम्हाला लागणार आहे. चालू वर्षाचे उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे आणि भाडे करारनामा म्हणजे तुम्ही जिथं राहत असाल तिथचे तुम्हाला भाड्याची पावती तुम्हाला लागणार आहे. आणि रूमचा जिओग्राफिकल लोकेशन असलेल्या फोटो, तुमच्या निवासस्थानाचा फोटो ज्यात जिओग्राफिकल लोकेशन स्पष्टपणे दिसत असेल अपलोड करणे आवश्यक असणार आहे. आणि मेस हे तुम्हाला मी वर सांगितलं, जिओग्राफी हे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर मेस भोजनालयाची पावती कुठून आणायची ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या दोन पावत्या तुम्हाला महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाची सूचना, रिन्युअल अर्ज सादर करत असताना हमीपत्र अपलोड करणे. तर हमीपत्र देखील मी तुम्हाला वर डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलं आहे की तुम्हाला दिलं आहे म्हणून तुम्हाला ते हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा, वरील सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक तयार करून त्यांची योग्य प्रती अपलोड करून जेणेकरून अर्ज प्रक्रियेत कोणतीही अडचण येणार नाही. अर्ज सादर करताना विचारले जाणारे मुद्दे तर बघू शकता, विद्यार्थ्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी, त्यांचे पूर्वीचे शालेय कॉलेज यश आणि वर्तमान शालेय कॉलेज माहिती, विद्यार्थ्यांच्या वर्तमान आर्थिक परिस्थिती, कुटुंबाची माहिती, पालकांची माहिती आणि उत्पन्न इत्यादी. अर्जाचे पुनरावलोकन आणि मंजुरी. म्हणजे तुम्हाला इथे सांगितलेलं आहे की काय काय तुम्हाला लक्षात ठेवायचं. अर्ज सादर झाल्यानंतर संबंधित विभाग त्यांची तपासणी करेल. जर अर्ज योग्य आणि पात्र असेल तरच त्याला मंजुरी दिली जाईल आणि विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. मंजुरी मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना आश्रयगृह आणि अन्य सेवांचा लाभ मिळू शकतो. तर बघू शकता, हा अर्ज तुम्हाला लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. स्वाधार योजने विद्यार्थ्यांसाठी का महत्त्वाचं आहे, तर तुम्हाला ते माहिती ठेवायची आहे की तुमच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना का महत्त्वाची असणार आहे. सुरक्षता, विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वातावरणात मिळतो, ज्यामुळे ते चांगले प्रकारचे शिकू शकतात. आर्थिक सहाय्यता, शालेय शुल्क, निवास आणि इतर शैक्षणिक खर्च कमी होतात विद्यार्थ्यांचे. शासनाची गुणवत्ता शिक्षणासाठी मार्गदर्शक आणि शैक्षणिक सहाय्य प्राप्त होते. कौशल्य विकास, विद्यार्थी कौशल्य विकसित करून विभागाच्या अधिक संधी साधू शकतात. निष्कर्ष बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी स्वाधार योजना ही एक महत्त्वाची योजना आहे, जी गरीब आणि मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांच्या त्यांच्या शिक्षणाच्या क्षेत्रात पुढे जाण्याची संधी प्रदान करते. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना आश्रय, शालेय साहित्य, शैक्षणिक सहाय्य आणि आर्थिक मदतीस त्यांना भविष्याची दिशा निश्चित करण्याची संधी मिळते. योग्य कागदपत्रासह अर्ज सादर केल्याच्या योजनेचा लाभ मिळवता येईल. तर बघू शकता, जे डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले आहे तेच डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर व्हिडिओ परत बघा, पण तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आणि तुमच्या कोणी कॉन्टॅक्टमध्ये कोणी शिक्षण घेत असेल किंवा कॉलेजमध्ये असेल आणि किंवा रूम करून राहत असेल तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच कामाचे व्हिडिओ आम्ही या चॅनलवरती देत असतो. तर डेली अपडेट सटना ज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.